माझ्या कार्यकाळामध्ये जलजीवनच्या माध्यमातून 4000 कोटीची कामं चालू झालेली आहेत आणि प्रत्येक घराला नळाला स्वच्छ पाणी आलं पाहिजे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे, या उद्देशानं आम्ही आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जलजीवनचे काम 4000 कोटीचे आले. तरी पण 5 वर्षाला दर 2 वर्ष दुष्काळ या ठिकाणी पडत असतो आणि त्या दुष्काळ पडल्यानंतर त्या डॅममध्येच पाणी नसतं. डॅममध्ये पाणी असेल तरच नळाला पाणी येऊ शकतं, याची आम्हाला पूर्ण माहिती असल्यामुळं येणाऱ्या या कार्यकाळामध्ये आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1 लाख कोटीची योजना ठेवलेली आहे या ठिकाणी. ती मधल्या सरकारनं बंद केली होती, पण आम्ही चालू ठेवून केलेली. येणारं जे समुद्राचं पाणी वाहून जाणार आहे, ते समुद्राचं पाणी लिफ्ट करून प्रत्येक मराठवाड्यातले डॅम, लातूरचा डॅम, सगळे डॅम टू डॅम भरून आम्ही या ठिकाणी ती पाण्याचे कायमस्वरूपी या लातूरकरांचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
विकासाचा मॅनिफेस्टो ऑलरेडी क्लिअर झालेला आहे. दोन चरणांचे जे इलेक्शन झालेले आहेत, त्याचे इलेक्शन वोटिंग पर्सेंटेज जे आहे त्यात कुठेतरी एक कमी जास्त तफावत दिसत आहे आणि इथे आता नवीन स्ट्रॅटेजीनुसार प्रचार होत आहे. काय सांगणार?
मला वाटतं की काही ठिकाणी झालेत, म्हणजे मला की कमी पर्सेंटेज होते त्याचं, पण काल आमच्या नांदेडला 65% मतदान झालेलं आहे. उन्हाचा तडाखा आहे, ऊन ऊन जास्त आहे, काही लोक स्थलांतरित आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी मला वाटतं त्या ठिकाणी कमी पर्सेंट झालेलं आहे. तर आम्ही जास्तीत जास्त, आम्ही काल बोललेलं आहे, पण की लोकांना जास्तीत जास्त कसं बाहेर काढता येईल, लोकांना कसं आणता येईल, आम्ही त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
मतदार जे आहे, मतदार व्यक्ती जे आहे ते जागरूक दिसत नाही, याकरिता काय सांगणार आपण?
सगळे मतदार जागरूक आहेत, बिलकुल जागरूक असं नाही, मतदार पूर्ण जागरूक आहे. बिलकुल मोदी साहेबांच्या कामावर खूप खुश आहेत लोक, त्यामुळं मतदार बाहेर निघतील येणाऱ्या माझ्या 7 तारखेला. आणि माझ्या माहितीप्रमाणे 62% गेल्या मतदान, 62.5% मतदान पडलं होतं, त्याच्यापेक्षाही जास्त पडेल मला असं वाटतं.
मोदीची जी गॅरंटी आहे त्याचा इम्पॅक्ट कितपत पडेल असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल मोदीचं काम आहे देशासाठी, सगळ्याला माहिती आहे. ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकजण या ठिकाणी बघत असतो. मोदीचं काम देशासाठी, देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी, देशाला महासत्ता बनवण्यासाठी, देशाचा GDP हा ते रेट वाढवण्यासाठी, येणाऱ्या माझ्या 2024मध्ये ते 29च्या दरम्यान आम्ही तिसऱ्या नंबरला भारत देश आणण्यासाठी, यासाठी मोदी साहेब आज या पूर्ण आज ह्या देशामध्ये काम करत आहेत. रस्त्यात जाळं असेल, तुम्ही पाहिलं असेल, या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरी त्या दिली आम्हाला. भारतात चौथ्या नंबरची रेल्वे कोच फॅक्टरी आहे. या ठिकाणी 8,500 कोटीचे काम या ठिकाणी झाले. सगळ्या लोकांना ज्ञात आहे, ज्या ठिकाणी 5-6 तास लागत होते जायला, 10-10 तास लागत होते, त्या ठिकाणी आम्ही 3 तासात पोहोचतो.
आज हैदराबाद असेल आम्ही 3.5 तासात पोहोचतो, औरंगाबाद असेल आम्ही 2.5-3 तासात पोहोचतो, नांदेड असेल 5 तास लागते, आम्ही आज 2 तासात त्या ठिकाणी पोहोचतो रस्त्याच्या माध्यमातून. आणि रेल्वे कोच फॅक्टरी, वंदे भारतच्या ट्रेनची फॅक्टरी ह्या ठिकाणी आलेली आहे. तर मला सांगावंच वाटतं की ह्या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांनी भरपूर दिलेले आहे, गरिबांचे न्याय दिलेले आहे. 37,000 घरकुलं या ठिकाणी आलेले आहेत, 37,000 घरकुलं, 5 ट्रेन दिलेत मला या ठिकाणी. आज रेल्वे स्टेशनचं कामाचा उद्धार चालू आहे या ठिकाणी. हे सगळे कामं जर पाहता हे पूर्ण इंडियाभर कामं चालू आहेत. एम्स हॉस्पिटलची संख्या वाढलेली आहे, एअरपोर्टची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी. मला सांगावंसं वाटतं लोक खुश आहेत मोदी साहेबांच्या कामावर. आणि मोदी जे देशाला एक मजबूत राष्ट्र आहे, या देशाला एक देशाला जे संरक्षण मोदीमुळे मिळालेलं आहे, देशाची कोण्या वाकड्या नजर नाही बघण्याची, जसं चायना असेल किंवा पाकिस्तान असेल. कालच मोदी साहेब या सभेत म्हणले की हम घुसकर मारने वाले लोग हैं, हम ये सोचते नहीं. लादेन को तुम मार सकते हैं, अमेरिका को बोले कि तुम लादेन को मार सकते तो हम भी घुसकर मार सकते हैं, हमारे इधर कोई तो हमारे कोई बॉम्ब ब्लास्ट किया.
सर, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि बेरोजगारी ही सर्वात मोठी म्हणजे लातूर जिल्ह्यात असं दिसत आहे.
त्यांचं वाक्य आहे.
काय सांगाल याच्यावर? त्याच्यावर काय आणखी परिणाम समोर होईल?
बिलकुल कालच आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्लिअर केलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचा जो आहे बॅकलॉग तो भरून आम्ही काढू म्हणून सांगितलेलं आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांना काही घाबरून जाण्याची गरज नाही. नक्की आमचं सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही विचार करतोय, पॉझिटिव्ह विचार करतोय आणि नक्की तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल.
आज
सर, आपलं जे काही दिवसापूर्वी जे वक्तव्य व्हायरल झाले मराठा आरक्षणासंदर्भामध्ये, आपल्याला लोकांना माहीतच नव्हतं की मराठा संदर्भामध्ये आपण पाठिंबा दिलाय.
जी. <laughs> जी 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 मी गेल्या वर्षीच पाठिंबा दिलेला होता आणि लोकसभेमध्येच जवळजवळ 2 वेळेस बोललो होतो आणि मराठा समाजाच्या 2 बैठका झाल्या होत्या ज्याला महाराष्ट्र सदनमध्ये. त्या बैठकीला मग उपस्थित आदरणीय शिवाजीराजे, आदरणीय आपले उदयसिंग राजे आणि काही आपले जरांगे पाटील साहेबांचे काही त्या ठिकाणी काही नेते आले होते त्या ठिकाणी. आणि आम्हाला त्या ठिकाणी आम्ही बोलवलं की मराठा समाजाला तुम्ही सपोर्ट करा म्हणून. त्यावेळेस मी एक त्या ठिकाणी फक्त 20 खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या 20 खासदारामध्ये मी स्वतः उपस्थित होतो त्या ठिकाणी. मला सांगावंसं वाटतं मराठा समाजाच्या आरक्षणाविरोधात आम्ही बिलकुल नाही, मी सपोर्ट म्हणून सही केलेली आहे. त्या ठिकाणी माझं सही नाही, लातूर डिस्ट्रिक्ट MP म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर मी मराठा समाजाच्या आरक्षण मिळायच्या मुद्द्यावर मी ठाम आहे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे.
सर, आज उदगीर येथे गडकरी साहेबांची सभा आहे.
निलंगा, निलंगा.
सॉरी, इथे गडकरी साहेबांची सभा आहे, काय सांगणार?
कारण मोदी गडकरी साहेबांचं काम पूर्ण जगाला माहिती आहे. आज अमेरिका का पुढे गेला? तिथं रोड रस्ते चांगले होते म्हणून अमेरिका आज पूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त प्रगतशील राष्ट्र झाला. म्हणून त्या धर्तीवरती आपल्या गडकरी साहेबांनी या ठिकाणी कामं पूर्ण भारतभर रस्त्यात जाळं केलेलं आहे. तर मोदी साहेबांनंतर गडकरी साहेबांचे काम आहे वाखाणण्याजोगं आहे. आज तुम्ही काश्मीरचा बघा भाग, त्या ठिकाणी मी काश्मीरला गेलो, त्या ठिकाणी ती 70 कलम हटवल्यानंतर 2 कोटी पर्यटक गेले त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी ती आत्ता त्या ठिकाणी परिस्थिती चांगली झाली की आज त्या ठिकाणी रोड होले आहेत, एम्स हॉस्पिटल होले आहेत, त्या ठिकाणी बिजली होलेली आहे, त्या ठिकाणी लोक खुश आहेत तिथले लोक.
मला असं वाटतं की आजही गडकरी साहेब काय तर नवीन नवीन चांगले सांगतील, या ठिकाणी योजना सांगतील. येणाऱ्या काळामध्ये माझाही टेंभुर्णीचा रस्ता राहिलेला पेंडिंग आहे, हा फोर लेन मी करणार आहे, त्या ठिकाणी मी बोलणार आहे त्याबद्दल आजच त्या ठिकाणी नक्कीच मला येणाऱ्या काळामध्ये आदरणीय फडणवीस त्या ठिकाणी साहेब, आपले आदरणीय गडकरी साहेब त्या ठिकाणी फोर लेनचा माझा रस्ता पेंडिंग आहे आणि काही दोन रस्ते पेंडिंग आहेत, ते नक्की करतील असं मला वाटतं.
सर, अबकी बार 400 पार, काय वाटतं तुम्हाला?
बिलकुल मोदी बोलतात म्हणजे काय तर मग बातेमध्ये दम आहे. 400 पार आमच्या कामाच्या जोरावर बोलतोय आम्ही, 400 पारचा नारा आम्ही कामाच्या जोरावर देतो. जे आम्ही काम करून दाखवले 65 वर्षामध्ये काँग्रेसने काम करू शकलं नाही तेवढ्या स्पीडली आम्ही काम या ठिकाणी करून दाखवलेले मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये. पूर्ण भारतामध्ये एका राज्याचा विचार करून, एका जिल्ह्याचा विचार करून, पूर्ण भारताचा, एंटायर भारताचा विचार केला तर मोदी साहेबांचं काम आहे, म्हणून आम्ही 400 पारचा या ठिकाणी.
लातूर लोकसभाचे जे मतदार बंधू आहेत त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
लातूरकरांना मला एवढंच सांगायचं की आपल्या लातूरची प्रगती करायची असेल, आपल्या लातूरचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवायचा असेल, या लातूरला ना ह्या येणाऱ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी लातूर शहर एक शिक्षणाचा हब आहे. या ठिकाणी एक सायन्स सेंटर झालं पाहिजे आणि ह्या ठिकाणी एक केंद्रीय विद्यापीठ ह्या ठिकाणी झालं पाहिजे मला वाटतं या ठिकाणी. त्यामुळं लातूरकरांनी या ठिकाणी बिलकुल विचारवंत शहर आहे, सुजाण शहर आहे, शिकलेलं शहर आहे. या ठिकाणी नक्कीच लातूरकर बाहेर येऊन पूर्ण मोदी साहेबांना सपोर्ट करतील एवढंच मी लातूरकरांना आवाहन करतो की बस सगळं जास्तीत जास्त बाहेर या आणि मतदान करा, देशासाठी, सेवेसाठी, देशासाठी मतदान करा, एवढंच मी आवाहन करतो.
सर, शेवटचा प्रश्न माझा, नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की भाजपा ईडीचं धाक दाखवतात आणि लोकांना आपल्याकडे खेचतात, काय सांगाल?
साहेब, तुम्ही हे बघा, ज्यानं माल लुटला आहे, ज्यानं देशाला लुटलेला आहे, हां, तर तुमचा पैसा आहे, आमचा पैसा आहे, तुम जनतेचा पैसा लुटलेला आहे, तर जनतेचा पैसा वसूल करायला पाहिजे का नाही? 5,000 कोटी त्यांनी 5 लाख कोटी फक्त वसूल केले त्यांच्या कार्यकाळामध्ये. आमच्या कार्यकाळामध्ये 100 एक एक लाख आम्ही 100 लक्ष कोटी ह्या ठिकाणी आम्ही 5,000 कोटी त्यांनी वसूल केले. आम्ही 1 लाख कोटी वसूल करून हे आमच्या पूर्ण भारत देशाला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी, भारत सुफला सुफला करण्यासाठी आम्ही तो पैसा वापर करतोय. आणि ज्याला भीती आहे, ईडी तुमच्या आमच्यावर पडलेली आहे का? ईडी ज्यानं पैसा भ्रष्टाचार केला त्याच्यावर ईडी पडते. बरोबर, ईडी कुठं टाकतोय आम्ही?
400 पारचा नारा लागत, 400 पारचा नारा लागत आहे, पण कुठेतरी संविधान धोक्यात असा काँग्रेसचा आरोप आहे, काय बोलाल?
आमचं हे पहा, तुम्हाला सांगतो, 303 आम्ही होतो ना खासदार पहिलेही, बहुमतात होतो का? आणि 352 होतो ना पहिले पण, मग तेव्हा करू शकलो ना संविधान आम्ही बदल केला असता ना. असं 400 पार केल्यावर काय संविधान बदलणार आहे का? बहुमत लागतं संविधान बदलण्यासाठी, बहुमत लागतं हो. आमच्याकडे 303 पहिले खासदार होते, आम्हाला सपोर्टेड खासदार 352 होते, तेव्हा ही संविधान बदललं असतं. ही बेबुनाद बातें कर रही हे काँग्रेस. मी काँग्रेसला सांगू इच्छितो की तुम्ही किती लोकांना भडकावताय, किती आमच्या गोरगरिबाला भडकावताय. बिलकुल असं काय होणार? स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजारी आले, तरी संविधान बदलू शकणार नाहीत, हे मोदी साहेबांना सांगितलेलं आहे. आणि मी सांगतो की जब तक चांद सूरज रहेगा, जब तक संविधान नहीं बदलेगा. खुद मोदी साहब सांगतात, अगर बाबा साहब पैदा नहीं होते तो इस देश का प्रधानमंत्री मैं नहीं होता, ये चाय वाला देश का प्रधानमंत्री नहीं होता.
सर,
ये सब बहुत बेबुनियाद बातें हैं. इनके पास कोई मुद्दा ही नहीं है कांग्रेस के सामने बात करने का, इसलिए कुछ तो गुमराह करे पब्लिक.